आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणाचा 100 टीएमसीवर विसर्ग वाढवला. पलूस तालुक्यात कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ. बुधवारी सकाळी आमणापूर पुलावर पाणी येण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. या वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे नागठाणे बंधारा आज सकाळी पाण्याखाली गेला असून त्यामुळे शिरगाव गावचा संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी आणि अंकलखोप येथील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. याशिवाय आमणापूर येथील स्मशानभूमी देखील मध्यरात्री पाण्याखाली गेली. आज दुपारपासून औदुंबर येथील दत्त मंदिरात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या 9 तासात कोयना धरण परिसरात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. या 9 तासात नवजा येथे 208 मिलीमीटर, कोयना येथे 135 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 85 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता कोयना धरणातील पाणीसाठा 100.39 टीएमसी, 95.38% इतका झाला आहे. धरणात पाण्याची आवक 91,271 क्युसेस असून कोयना धरण रेडियसमधून 78,400 क्युसेस आणि पायथागृहातून 2100 क्युसेस असा एकूण 80,500 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच धरणात विसर्ग सुरू आहे. धोम धरण 10,373 क्युसेस, कण्हेर 7,629 क्युसेस, उरमोडी 4,368 क्युसेस, तारळी 3,377 क्युसेस असा विसर्ग सुरू आहे. तर सांगली जिल्ह्यातील वारणा धरणातून 36,362 क्युसेस विसर्ग सुरू आहे. पाण्याची पातळी वाढत असल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.